अकोला महानगरपालिका प्रशासनाने एकल वापर प्लास्टिक बंदीबाबत मोठी कारवाई राबवली. शहरातील चारही झोनमध्ये फळे, भाजी आणि मटण विक्रेत्यांवर दंडात्मक कारवाई करून एकूण अडोतीस हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांनी दोन जुलै रोजी घेतलेल्या बैठकीत शहरात एकल वापर प्लास्टिक मुक्त शहर बनवण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार आज झालेल्या कारवाईत पूर्व झोनमध्ये पाच, पश्चिम झोनमध्ये तेरा, उत्तर झोनमध्ये आठ आणि दक्षिण झोनमध्ये सहा असे एकूण बत्तीस किरकोळ विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान स्वच्छता निरीक्षक मनोज सरवान, राजेश सरवान, रविकुमार माहोत, सचिन आखरे, आकाश निधाने, मोहम्मद अलीम, रोशन अली, जोगेंद्र खरारे, जितेंद्र गोराने, प्रताप राऊत, रुपेश मिश्रा, धनराज पचेरवाल आणि सुनील खेते यांचा समावेश होता. अकोला महानगरपालिका प्रशासन अकोला शहरात एकल वापर प्लास्टिकचा वापर पूर्णपणे बंद करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि भविष्यातही अशा प्रकारच्या कारवाया सुरू ठेवणार आहे. नागरिकांनीही या उपक्रमात सहभागी होऊन शहरात स्वच्छता राखण्यास मदत करावी, असे आवाहन प्रशासनाने केले आहे.